पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी. राक्षस वदावया रणियाजी पासोनी झाली भुवनी, येथोनी विचरतावनी सावधानी वर्तावे.
प्रभु रामचंद्र
भगवान की जय.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. गौरीपुत्र गणेशाला, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्रांना, अंजनीपुत्र हनुमंतरायांना साष्टांग दंडवत करतो. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना साष्टांग दंडवत करून श्रोते मंडळींना तसेच महाराजांना साष्टांग दंडवत करतो.
रामकृष्ण.
कथेचा परिहार अतिशय आम्हाला वाटते महाराजाच्या तोंडून ऐका हमेशा.
नाही नाही नाही, तुम्ही श्रेष्ठ आहेत.
अभ्यास आहे. मग आता आपण सुंदर कथा महाराजाच्या तोंडून ऐकली की सांब नावाचा राक्षस शूर्पणखेचा मुलगा तपश्चर्या करायला बसला आणि ते काळ खरं आलं असतं तर तो कोणालाच अटकाला आटोपत नसता आला.
हो
मग तर काय नाही, साधू संताला गोब्राह्मणाच्या हत्याच.
हो.
त्याच्याकरता त्या शस्त्रदेवतानं विचार केला, या दुष्टाच्या हातामध्ये जाण्यापेक्षा लक्ष्मणाच्या हातात गेलेलं बरं.
बरं.
आणि अचानक लक्ष्मणाच्या हातात आलं. लक्ष्मणानं ते जाळी काढण्याच्या प्रयत्नात त्या सांबाचं मुंडकं उडालं. तुम्ही कथा ऐकली. आणि म्हणून प्रायश्चित्तासाठी प्रभू रामचंद्रानं सांगितलं, अजिबात प्रायश्चित्त नाही, तो राक्षस आहे. आणि मग राक्षस आहे म्हणल्यानंतर आनंद वाटला. सांगितलं पाप पुण्य लागत नाही का तर भगवंताला पाप आणि पुण्य नाहीच.
नाही.
रामकृष्णाला हां तुम्हा आम्हाला पाप लागते, पण देवाला पाप नाही, पुण्य नाही.
हो.
का तर ते मायाकार्याचे शरीर आहेत ना, आणि आपलं पंचमहाभूताचं शरीर आहे. पंचमहाभूताचं शरीर आलं की ते 36 तत्वाचा देह झाला की त्याला पाप पुण्य आहेच. आणि हे मायाकार्य पंचमहाभूताचं शरीर नाही, 36 तत्वाचा देह नाही, मायेचं कार्य आहे, म्हणून त्यांना पाप पुण्य नाही. आणि म्हणून या ठिकाणी महाराजांनी सांगितलं पाप पुण्य त्या भक्ताला सुद्धा लागत नाही. भक्ताला का लागत नाही? त्या आनंद भावाने शरण गेलेली आहेत म्हणून.
हो.
आणि म्हणून पण आता मात्र तू सावध राह. बोहणी झाली, कोणत्याही कार्याला बोहणी करावं लागते ना.
हा.
तिथं सभा मंडपासाठी बोहणी करावं लागली की नाही, नारळ फोडावं लागलं, शुभ मुहूर्त म्हणतात. तसा शुभ मुहूर्त झाला, बोहणी केली लक्ष्मणानं. कशाची? आता दुकान चालू करणार आहे राक्षस मारण्याचं.
हो.
आणि मग आता सांब नावाच्या राक्षसापासून बोहणी झाली. आता मात्र सावध राहायचं, राक्षस बदला घेण्याचा प्रयत्न करते असं प्रभू रामचंद्र उपदेश लक्ष्मणाला करायला लागले.
याचा सुड घ्यावयासी राक्षस येतील कपटवेशी, योगी संन्यासी तापसी विश्वास त्यासी न करावा.
आता या ठिकाणी प्रभू रामचंद्र सांगायले की आता हे राक्षस आहे आणि या वनामध्ये राक्षस भरपूर आहेत आणि मग या राक्षसाला मारल्यामुळं दुसरे राक्षस त्याचा बदल्या घेण्यासाठी येतील, पण ते राक्षस रूपावर येतील म्हणून सांगता येत नाही बरं. संन्यासाचं रूप धारण करतील, योग्याचं रूप धारण करतील.
हो.
त्याच्याकरता संन्यासी जरी असला, योगी जरी असला, त्याच्यावर विश्वास अजिबात ठेवू नको. आता ते सांगितलं त्यावेळेस बरं
हो.
रामराज्यामध्ये, पण आता आता सुद्धा लागू आहे संन्याशावर आणि योग्यावर विश्वास ठेवू नका.
<laughs> होय. हा.
सगळे संन्यासी सारखे नाही, पण 10% संन्यासी योग्य आहेत, 90% धोकेबाज आहेत. त्याच्याकरता त्यावेळेस प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगण्याचा उद्देश केला, पण नाथबाबांना आपल्याला सांगायचा प्रयत्न केला की बाबा आता तुम्ही सावध राहा, परमार्थ करा, पण परमार्थाच्या नावावर लोक उडवतील, लुबाडतील, त्याच्याकरता सावध राहा, विश्वास ठेवू नका, अशा प्रकारे वर्णन करायला लागलेले आहे.
हा. अगत्य मानेल कर्तव्यता ते मज पुसावी तत्वता, मज पुसल्यावीन सर्वता अल्पही कार्यार्थान करावे.
जर आता कार्य करत असताना जर तुला संशय आला, हे कार्य करू की नको, करू की नको, आणि मनाने अजिबात करू नको. तुला ज्या ठिकाणी तुला शंका येत आहे तर त्यावेळेस माझी परवानगी घे, मला विचार, मला विचारल्याशिवाय अजिबात कोणतंही कार्य मनानं करायचं नाही, अशी आज्ञा प्रभू रामचंद्रानं केली.
श्री वंदुन श्रीराम वचन सौमित्र सदा सावधान, तव ते ते करावया पुत्र शोधन होईल आगमन शूर्पणखेचे.
आणि मग आता प्रभू रामचंद्रानं आज्ञा केली, साष्टांग दंडवत प्रभू रामचंद्राला लक्ष्मणानं केला. आणि आता आपण सावध राहा प्रभू रामचंद्रानं सांगितलं म्हणून आता लक्ष्मण सावध राहत आहेत. पण आता पुढे आपल्याला कथा ऐकायला भेटणार आहे की तिला स्वप्न शूर्पणखेला कसं पडणार आहे.
होय.
आणि पडल्यानंतर शूर्पणखाला भयानक स्वप्न पडल्यानंतर शूर्पणखा आपला सांब नावाच्या मुलाला शोधण्यासाठी आता इथं येईल आणि कसा सूट घेईल ते आपल्याला कथा ऐकायला भेटणार आहे.
शूर्पणखा स्वयं लंकेसी देखती झाली दुष्ट स्वप्नासी, पट्टाभिषेक होता सांबासी चरण घातेसी लोटीला.
आता शूर्पणखेला गाढ झोप लागलेली आहे आणि त्यावेळेस मात्र दुष्ट स्वप्न पडायला शूर्पणखेला सुरुवात झाली.
हा.
पट्टाभिषेक, राज्याभिषेक तिचा त्या सांबाचा होणार, पण त्याच वेळेस त्यांना पायावर लोटांगण घातलं, पाय तुटले. आता काय झालं ते आहे का स्वप्नामध्ये?
मस्तकी शेंदुराचा टिळा, गळा रक्त कन्नेराच्या माळा, मुख माखिले काजळा, भोवता पाळा गोळांगुळांचा.
स्वप्न पडलेलं आहे पाय तुटले, पुन्हा शेंदूर डोक्याला लावलेला आहे, लाल फुलाचा हार गळ्यामध्ये टाकलेला आहे आणि सर्व चौबाजून तिथं पडलेला साप आणि तिथं सगळे वानर चौकून जमा झालेले आहेत असं स्वप्न पडलं.
सर्वांगी तेल मज्जन नग्न गर्धबावरी आरोहण, दक्षिण दिशे करोणी गमन, गोमय हृदय प्रवेशला.
पण एवढं काय झालं, पुन्हा सर्व तेलानं त्याचं अंग माखल्या गेलं, गाढवावर बसविलं, गळ्यात माळ आहे लाल फुलाची आणि दक्षिण दिशेकडे निघाला आणि शेवटी पुन्हा शेणाच्या ढावामध्ये तो पडला.
होय.
अशा प्रकारे वर्णन करतात.
शूर्पणखा सांगे रावणासी, दुष्ट स्वप्न देखिले सांबासी, मी जाईन पद्मपुरासी, विमानेशी ते आली.
शूर्पणखा घाबरली आणि घाबरली, सकाळी उठल्याबरोबर रावणाकडे धावत गेली आणि रावणाला सांगितलं. रावणानं विचारलं, ताई कसं काय, रावणाची बहीण होती ती, कसं काय सकाळी सकाळी आला? त्यावेळेस सांगितलं, दादा मला भयानक दुष्ट स्वप्न पडलं, वाईट स्वप्न पडलं. त्यावेळेस सांगितलं काय स्वप्न पडलं, सविस्तर कथा सांगितली थोडक्यात. आणि आता मला काही करमाना, जनस्थानामध्ये प्रत्यक्ष माझा सांब तपश्चर्या करायला बसलेला आहे आणि मला आता त्याला भेटावंच लागणार आहे, त्याच्याकरता मी लवकरात लवकर विमानामध्ये बसून मी आता सांबाच्या भेटीला जाणार आहे.
भेटोनी त्रिशरा खर दूषणांशी, मग पाहू आली ते सांबासी, देखोनी त्याच्या शिरछेदासी, अक्रंदेसी आरंबळे.
आली, आल्याबरोबर अगोदर खर दूषण त्रिशरा तिथले राजे होते त्या वनामधले, त्या भावांना भेटली आणि भेटल्यानंतर सांगितलं माझा सांब इथं तपश्चर्या करायला बसलेला होता, त्याकरता आता शोध घ्यायला सुरुवात केली एकटीनं.
हो.
आणि शोध करत असताना मुंडकं एकीकडे पडलेलं, शरीर एकीकडे पडलेलं पाहिल्याबरोबर मोठमोठ्यानं आक्रोश शूर्पणखा करायला लागलेली आहे.
काय इंदान झाले यासी, कोण उठली गे विवसी, काळ कृतांत भीती जासी, तेने भूमीसी स्वीकारिले.
भयानक आक्रोश करायला लागली आणि रडत असताना सांगायला सुरुवात केली, माझा सांब म्हणजे कसा होता, काळ सुद्धा त्याला घाबरत होता.
होय.
आणि या ठिकाणी कोणती विवशी म्हणजे भूत निघालं, काय झालं आणि कसं माझ्या लेकराला मारलं, जमिनीवर पाडलं, दोन तुकडे केले, असं म्हणत मोठमोठ्यानं आक्रोश करायली,
हा स्वभावे उघडी दृष्टी, तै सुरासुर पळती दिक्पुटी, कळी काळाची निवटे दृष्टी, तो हा हट्टी पडला भूमी.
वर्णन करायला लागली माझा सांब कसा पराक्रमी आहे. नुसतं जर डोळे उघडून पाहिले तर देवाला रस्ता सुधरत नव्हता, कुंकड पळावा म्हणून सैरा वैरा पळत होते. आणि यमाला तर यमानं पाहिल्याबरोबर यमाच्या तर नुसतं नळीला नख द्यायचा वेळ, एका क्षणामध्ये यमाला सुद्धा मारायचं सामर्थ्य माझ्या सामामध्ये आहे, पण साम या रणांगणामध्ये कसा पडला पृथ्वीवर असा विचार करायला लागली.
तुझ म्या नवस केले बहुवस, अस्वस्थ सेवा आणि उपवास, थोर धरली तुझी आस, तो तू उदास झालासी.
माणसाला दोन प्रकारचे दुःख असतात बरं.
होय.
एक तर पुत्र नसला त्याचं दुःख, आणि पुत्र नसला ते दुःख असल्यामुळं त्यांना वाटतंय देवा काही नवसं करायला तयार आहे
हा. हो.
का, तर मुलगा जन्माला यावं, वंशाला दिवा व्हावा म्हणून सुख प्राप्त होईल. आणि पुष्कळ नवसं केले, वयाच्या 45व्या वर्षी नवसा सायासानं लेकरू झालं, मुलगा झाला. मुलगा झाला पण तो निघाला वेगळा, खाऊ नये ते खायले, पिऊ नये ते प्यायले, मारू नये ते मारायले, आई वडिलाला त्रास, घराच्या बाहेर हाकलून द्यायले.
पिणारा. होय.
आणि मग काय त्यावेळेस का सुख वाटते का?
नाही.
आणि मग त्याला विचारतात, बाबा तुम्ही तर रस्त्यावर आले आता, आई वडील एवढं घर बांधलेलं 4-5 रूम, आणि तुम्हाला आता तर कुठं साध्या पडक्या घरामध्ये राहावं लागायले का? काय करावा, पोरग जन्मलं नसतं तर बरं झालं असतं हो, निपुत्रिक बरे त्याच्यापेक्षा.
हो.
आम्हाला पोरग असून काय उपयोग आहे, घराच्या बाहेर हाकलून दिलं ते तरी सुखानं अर्धी भाकर का होईना पण घरात खात होते, पण आता आम्हाला राहायला सुद्धा घर नाही म्हणून दुःख आहे.
हो.
म्हणून या ठिकाणी शूर्पणखा सांगायला लागली की मला लेकरू बाळ नव्हतं त्याकरता मी उपवास खूप धरले, सर्व देवाच्या आराधना केल्या आणि नवसा सायासानं मला हा मुलगा जन्माला माझ्या पोटी, पण जन्माल्यानंतर आनंद झाला.
हो.
कशामुळं की मला म्हातारपणी हा सांभाळील म्हणून. तसंच माणसाला आपल्याला सुद्धा वाटतंय मुलगा झाला म्हणलं लय पेढे वाटायलेत बाबा तुम्ही, दोन दोन पेढे एकेकाला दिलेत, एवढा आनंद. म्हणले कशामुळे माहिती का, माझ्या स्वार्थासाठी मी पेढे वाटायलो. म्हणजे तुमचा काय स्वार्थ आहे? म्हणले माझा एक स्वार्थ आहे, उद्देश आहे की म्हातारपणी मला हे सांभाळणार आहे.
हम्म.
म्हणले काय लिहून ठेवलंय का तसं म्हातारपणी सांभाळूनच म्हणून?
<laughs> नाही.
अजिबात नाही. पण आता माझ्या म्हातारपणी हे सांभाळणार, पण कुणीतरी घाला घातला आणि माझ्या मुलाचा प्राण घेतला, असं दुःख शूर्पणखा करायला लागली.
तुझी या देखोनी मुख कमळा, मज तव पाना सुटला बाळा, तो सांब परलोकासी गेला, मजसी अबोला धरोनिया.
आता एवढं भयानक दुःख करायला लागली.
तुझं पाहून या मुख कमळा, तुझा मुख पाहिलं तर पाहिल्याबरोबर मला पाहना फुटला, एवढं प्रेम उत्पन्न झालं. माझं लेकरू केव्हा मांडीवर घेऊ? म्हणजे किती मोठा जर मुलगा झाला, 60 वर्षाचा मुलगा असला, आई 80 वर्षाची असली, पण त्या आईला शेवटी विचारा, आपण रिटायर झाले की 58 वर्षाला रिटायर झालो, आपण म्हणतो आता म्हातारे झालो, पण आईला विचारलं कुठे गेले, माझं लेकरू होय, हे शब्द तोंडातून निघणार आहे.
हो.
लेकरू म्हणणार, लेकरू माझं लेकरू होय, बाहेर गेले, बाहेर गेले, भेटायचं होतं होय. म्हणजे केवढाही जरी मुलगा असला तर आई वडिलाला लेकरच असते, लहानच असते. म्हणून एवढं दुःख झालं आणि म्हणून सांगते की मला पाना फुटला आणि आता हे तर माझं लेकरू पडलं, आता काय करू, असं दुःख व्यक्त करायला लागलेली आहे.
ऐसे विलापाने मुखावरी ठेवी मुख, हा कोणे वदिला बाळक, थोर दुःख मज दिधले.
आता काय झालं, ते शिर पडलेलं आहे म्हणजे मुंडकं, आणि पडल्यानंतर मुखावरच ठेवी मुख, मोठमोठ्यानं आक्रोश करायली, पुन्हा पुन्हा चुंबन घ्यायला लागली त्याचं.
होय.
बाळा माझ्यापासून अंतरला गेला तू, कोणा आपली मायलेकराची ताटातूट केली, असं म्हणून मोठमोठ्यानं आक्रोश करायली.
रडोनी काय करू येथ, कोणे केला पुत्रघात, त्यासी पहावया निश्चित, वन समस्त ते शोधी.
दुःख बाजूला सारलं आणि मनात विचार करायली, आता मारला तर खरं, पण मारला कोण, त्याच्याकरता आता काय करणार मी, याला ज्यानं मारलं तर माझ्या लेकराचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असा विचार केला आणि शोध करायला सुरुवात केलेली आहे.
तव खडगा सहित धनुष्यबाण, वणी देखिला लक्ष्मण, सांब जीव घाती हाची संपूर्ण, त्याचे भक्षण मी करीन.
शोध घेत असताना दुरूनच लक्ष्मणाला पाहिलं आणि पाहिल्यानंतर ह्या घनदाट अरण्यामध्ये दुसरं कोणी नाही, हाच दिसायला लागलेला आहे, म्हणून नक्कीच माझ्या सांबाला येणंच मारलं, म्हणून आता बदला घेण्यासाठी याला मी खाऊनच टाकणार, अशा प्रकारे शूर्पणखा काय विचार करायची.
सांब वदिला करिता ध्यान, तो जरी असता सावधान, तरी त्याचे करिता सगट प्राशन, बळ संपूर्ण सांबासी.
माझा सांब समाधीस्थ होता, नाहीतर माझा सांब जर सावध असला असता तर याला एका क्षणामध्ये, एकाच घोटामध्ये पाणी जसं पिऊन टाकावा तशा प्रकारे याला गिळून टाकला असतं. अशा प्रकारे शूर्पणखा काय विचार करायची.
सांब माझा तुरबळी, येणे वदिला ध्यान समेळी, यासी मी सगळीची गिळी, करीन रांगोळी हाडांची.
माझा सांब समाधिस्थ असल्यामुळं झोपीमध्ये घाला घातल्यासारखा केला आणि माझ्या सांबाला मारलं, त्याच्याकरता आता याला मी सगळंच गिळून टाकणार आहे अशा प्रकारे बोलायला लागले.
माझा सांब वधिला येणे सांगो खराधिका गाराणे ते तव मजला जिरवाणे मारुणी नेणे त्यापासी.
आता मी पुरुषार्थ करणार आहे की सांबाला मारलं असं म्हणून मी जर खर आणि दूषण त्रिशराकडे गेले, सांगितलं की माझं लेकरू मारलं तर रडत जाणं हे योग्य नाही, पुरुषार्थ नाही.
होय, योग्य.
राक्षसी सुद्धा पुरुषार्थ गाजवत होत्या आणि तिनं सांगितलं आता मी काय करणार, याला अगोदर मारणार आणि मारल्यानंतर मी काय करणार, खराला सांगणार माझा मुलगा मारला गेला, ज्यानं मारलं त्या माझ्या मुलाचा बदला घेतला आणि त्या दुश्मनाला मारून मी या ठिकाणी आले, असा विचार सांगायला लागले.
याचे अंगी बळ संपूर्ण सबळ बळाचे लक्षण डोळा दोन्ही सहस्त्र नयन आणि नागचिन्ह बाहुसी.
आता या ठिकाणी सांगतात लक्ष्मणाच्या ताकदीचं वर्णन करायला लागले, पाहायला लागले आणि मग असं वाटायला लागले की हे इंद्रासारखं शरीर धष्टपुष्ट देव असायला देवाच्या राजासारखं, आणि बाहू सुद्धा धष्टपुष्ट दिसायला, महान पराक्रमी दिसायला, असा विचार करायला लागलेली आहे.
हा. डोळ्या माझी कुर्म दृष्टी कळी काळान चळे पुष्टी शेष शयन चिन्ह पृष्टी अदृश्य सृष्टी अंगवन.
याची दृष्टी जर पाहिली तर कुर्मासारखी कासवासारखी दृष्टी दिसायला लागलेली आहे. शरीर जर पाहिलं तर शिष्यनारायणासारखं दिसायला लागलेलं आहे. म्हणून याचा पुरुषार्थ किती जरी वर्णन करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटते माझ्याच्यानं होत नाही, असं शूर्पणखा काय विचार करायली,
यासी बळे गिळू जाता हा करील माझ्या घाता दळून दमून मारावा सर्वता यांची कांता होवोनी.
विचार करायली शूर्पणखा दुरून. शूर्पणखाने विचार केला, समोरासमोर युद्ध करण्याचा प्रयत्न केला तर हे नक्कीच मला मारल्याशिवाय राहणार नाही.
होय.
आणि मग काय करावा, कपट करावा लागल आणि याला मारायचं. पण कसं कपट करावं लागल, सुंदर स्त्री स्वरूप धारण करायचं आणि त्याला म्हणायचं तू माझा पती होय, मी तुझी पत्नी होते. आणि मग आम्हा दोघांचा पती पत्नी झालं की मग हे माझ्यावर विश्वास ठेवी आणि हे झोपला की याला झोपीमध्ये धोंडा घाली, असा विचार करायला लागली.
स्वरूप रूप्याती सुंदर अलंकार ल्याली मनोहर व्यावाकी अंदुवांचा गजर उभी समोर सोमिद्रा.
आता ती राक्षसी, आता आपण मागं म्हणलो तर आता की देवाचं कार्य म्हणजे हे काय झालं, माया कार्य म्हणतात, आणि माणसाचं पंचमहाभूताचं कार्य. मग आता ते काय करतात, आता कृष्ण भगवंताला दोरीनं बांधलं होतं ना, पण सगळ्या त्या दोरक्यामधल्या दोऱ्या बोलून घेतल्या लोकांकडून, दावे काण्या म्हणजे म्हणजे मोठमोठाले जे कासरे म्हणतो ते सगळे लावायले, पण तरी चार बोटं शिल्लकच राहू लागली, बांधल्या जायना गेले. ते काय होतं, माया कार्य, हा आतर्की गती. मग आता तुम्ही म्हणतात मग ऋषी मुनी जे झालेले आहेत ज्ञानी, योगाच्या सामर्थ्यावर त्यांना सुद्धा दोरीनं बांधता येत नाही, पण त्यानं काय केलं, योग साधना केल्यामुळं झाले. आणि भगवंत योग साधना नसती, भगवंताला जन्मताच जन्मल्याबरोबरच मारलं की नाही, ते छकडा उडून टाकला पाण्यामध्ये, ती राक्षसीन मारून टाकली, स्तनपान करण्यासाठी आलेली हा पुतना नावाची राक्षसीन.
हो. पुतना पुतना.
मग.